याही ठिकाणी दरवाजा असा म्हणजे पंडित रामचंद्रपंत अमात्य यांच्या आज्ञापत्रानुसार किल्ल्यांची बांधणी वगैरे व्हायची, तर त्यांच्या आज्ञापत्रानुसार किल्ल्याला दोन ते तीन दरवाजे असावेत आणि एक ते दोन चोरदिंडे असाव्यात.
अच्छा.
तर या संपूर्ण किल्ल्याला आत्ता स्थित सात दरवाजे आहेत आणि अनुक्रम म्हणजे तसं जर काही अवशेषांनुसार किल्ल्याला नऊ दरवाजे असावेत असं सांगितलं जातं.
अच्छा. हम्म.
जर या किल्ल्याला त्या काळी जर नऊ दरवाजे असतील तर याची वैभवशाली श्रीमंती किती असेल याचा आपण अंदाज लावू शकतो. हा जो आहे हा संपूर्ण पीर पीर दरवाजा आहे. म्हणजे मुस्लिमांच्या ह्याच्यामध्ये पिराला जास्त प्राधान्य आहे, त्यामुळं या दरवाजाचं नाव पीर दरवाजा पडला असावं.
हम्म.
हे संपूर्ण स्ट्रक्चर तुम्हाला मुघलकालीन पाहायला मिळतं. याही ठिकाणी सैन्य राहण्यासाठी जागा असावी असं सांगितलं जातं. म्हणजे हा एक दरवाजा पकडला तर म्हणजे तसे आठ आहेत आणि वरती अजून एक अवशेष पाहायला मिळतात.
हे हम्म.
म्हणजे या एकूण याच्यावर संख्या साधारणतः नऊ दरवाजांची असावी असं सांगितलं होतं.
अच्छा.
प्रत्येक दरवाजाच्या आतमध्ये सैन्यांच्या विश्रामासाठी या खोल्या तुम्हाला पाहायला मिळतात संपूर्ण.
हम्म.
फॉरेस्ट डिपार्टमेंटने आता गार्डनची व्यवस्था चांगली केली लोकांच्या विश्रामासाठी.
हम्म.
संपूर्ण बगीचा आहे.
हा.
फॉरेस्ट डिपार्टमेंटने चांगला डेव्हलप केला.
बर.
म्हणजे तसं टोटल क्षेत्र एकशे पंचेचाळीस हेक्टर आहे, त्यातलं एकशे बेचाळीस हेक्टर हे फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर आहे आणि साडेतीन हेक्टर क्षेत्र हे आर्कॉलॉजी डिपार्टमेंटच्या अंडर, म्हणजे पुरातत्व विभाग.
हा. अच्छा.
हे जे हद्द आहे संपूर्ण आर्कॉलॉजी म्हणजे पुरातत्व विभागाची येते. या ठिकाणी तुम्हाला चोरदिंडी पाहिजे.
आता याची तटबंदी इथपर्यंत स्टॉप झाली, त्याची तटबंदी इथपर्यंत स्टॉप झाली.
हां.
आणि इथं काय असावं तर या ठिकाणी आहे ही चोरदिंडी आहे. म्हणजे पंडित रामचंद्र पंत अमात्य जे मी तुम्हाला सांगितलं की तो तीन ते चार दरवाजे किल्ल्याला असावे आणि एक ते दोन चोरदिंडी असावे, त्यातली ही चोरदिंडी म्हणजे महाराजांच्या आणि मराठ्यांच्या शौर्याला या चोरदिंडीचा सगळ्यात जास्त फायदा झालेला आहे. म्हणजे जर खालून येणारं सैन्य जर निभावं लागणार असेल तर लढण्यात पॉईंट होता, जर नसेल लागणार तर या चोरदिंडीने सैन्य सरळ गडाच्या खाली पायथ्याशी जायचं आणि पायथ्याशी गेल्यानंतर मग ते आपल्या व्यवस्थित जागेमध्ये स्थलांतरित व्हायचं आणि कालांतराने पुन्हा इथली राजकीय घडी व्यवस्थित झाली की पुन्हा आक्रमण करून किल्ले ताब्यात घ्यायचं, हा महाराजांचा फंडा होता. ते संपूर्ण तुम्हाला इथं पायऱ्या पाहायला मिळतात आणि दोर दोरीच्या साह्याने डायरेक्ट गडाच्या पायथ्याशी जाता येतं आणि खालून येणारं सैन्यवरती शोधेपर्यंत सैन्य गायब असायचं.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण जे म्हणतो शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, त्यातला हा प्रकार. आणि हे याची सर्वात मोठी किल्ल्यांना लाभलेली देणगी आहे.
दोन मिनिटं आलो, दोन मिनिटं. आपण अगं फुलं मला आवडतात.
थोडं तुम्हाला आणणारच नाही, थांबा आता. तेच माझ्या इकडे मस्त मार्केटिंग आलं पाहिजे ना खाली सगळं.
भिंती नव्या आहेत का सगळ्या?
नाही, काहींचं जुनं आहे, काही वरचे थोडे केलं नवीन नवीन, पण बऱ्यापैकी आहे जुनं स्ट्रक्चर आहे.
हां. बर. अच्छा.
हे जे आहे आता नवीन लावले, बाकी इनलेट आतमध्ये सगळं जुनंच आहे.
अच्छा.
ती समोरची संपूर्ण सह्याद्री डोंगर रांग आहे. त्याच्यामध्ये नाणेघाट, जीवधन, चावंड किल्ले पाहायला मिळतात. साधारणतः लेण्यांचे हे तीन ते चार समूह लेणी समूह आहेत. ते समोर तुळजा लेणी समूह आहे, केव्स.
अच्छा. हा.
जर तुमच्याकडे आपण अजिंठा वेरूळ म्हणतो, त्यातल्या इथं पण भरपूर लेण्या तुम्हाला पाहायला मिळतात.
बर.